आकाशवाणी नागपूर, राखी भांडेकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. महिलांना रोजगार उपलब्ध करून देण्याच्या उद्देशानं महिला आणि बाल विकास विभागाच्या वतीनं राबविण्यात येत असलेल्या महत्वाकांक्षी पिंक ई रिक्षा योजनेअंतर्गत नागपूर जिल्ह्यातील पात्र महिलांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज नियोजन भवनात पन्नास पिंक ई रिक्षा वितरित करण्यात येत आहेत. पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे, महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे, महिला आणि बालविकास राज्यमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर तसेच इतर अनेक मान्यवर यावेळी कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा आज मुख्यमंत्री सचिवालय हैदराबाद हाऊस इथं जनता दरबार आयोजित करण्यात आला आहे. मुख्यमंत्री दुपारी बारा ते दीड या काळात नागरिकांची निवेदनं स्वीकारणार आहेत. नागरिकांनी दुपारी बारा ते दीड या वेळेत जनता दरबारात उपस्थित राहून आपली निवेदनं सादर करावीत, असं मुख्यमंत्री सचिवालयातर्फे कळवण्यात आलं आहे. राज्यातल्या वाळू डेपोंमधली अनियमितता, गैरव्यवहार आणि नियमांचं उल्लंघन होत असल्याचं निदर्शनास आल्यानं महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी राज्यातल्या सर्व सत्तावन्न वाळू डेपोंना नोटीस बजावली आहे. त्यांनी विभागीय आयुक्तांमार्फत राज्यातल्या डेपोंचा वस्तुस्थितीदर्शक अहवाल तीन दिवसात मागितला असून नियमांचं उल पालन न करणारे डेपो रद्द करण्याचा इशारा दिला आहे. नदीच्या वाळूवरील अवलंबित्व कमी करण्यासाठी कृत्रिम वाळू धोरण लवकरच मंत्रिमंडळापुढं सादर करण्यात येईल, असंही बावनकुळे यांनी सांगितलं. छत्तीसगडमधील नारायणपूर इथं चार महिला आणि पाच नक्षलवाद्यांनी शरणागती पत्करली असून वीस नक्षलवाद्यांनी शस्त्रसमर्पण केल्याची माहिती I T B अर्थात इंडो तिबेटियन बॉर्डर पोलिसांनी दिली. छत्तीसगडच्या सुकमा इथं पोलीस अधीक्षक किरण चव्हाण यांच्या उपस्थितीत नऊ महिलांसह बावीस नक्षलवाद्यांनी शरणागती पत्करली. आत्मसमर्पणानंतर सुकमाचे पोलीस अधीक्षक किरण गंगाराम चव्हाण म्हणाले की आत्मसमर्पण केलेल्या नक्षलवाद्यांना सरकारच्या आत्मसमर्पण धोरणांतर्गत सर्व लाभ मिळतील. विदर्भात पुढील तीन दिवस उष्णतेच्या लाटेची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. नागपुरात काल सर्वाधिक चौवेचाळीस पूर्णांक सात अंश सेल्सिअस इतक्या कमाल तापमानाची नोंद करण्यात आली. I P L T twenty cricket मालिकेत आज दुपारी साडेतीन वाजता चंदीगड इथं पंजाब किंग्ज आणि रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू तर रात्री साडेसातला मुंबई इथं मुंबई इंडियन्स आणि चेन्नई सुपर किंग्ज असे सामने होत आहेत. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. यापुढील प्रादेशिक बातमीपत्र संध्याकाळी सहा वाजता ऐकता येईल. नमस्कार.